आज आपण अजिबात हात नभरता, त्यामध्ये अजिबात सोडा किंवा दुधाचा वापर न करता अगदी परफेक्ट चविष्ट असे शंकरपाळी कसे बनवायचं ते बघणार आहोत. तुम्ही बघाल अगदी मऊसूत तोंडात टाकतात विरघळतील एवढे छान परफेक्ट, अजिबात तेलकट वगैरे न होतात ना विरघळता अगदी छान असे आपले शंकरपाळे हे तयार झाले. जेवढे दिसायला सुंदर दिसत आहेत ना तेवढे अगदी चवीला देखील अगदी अप्रतिम असे आपले हे शंकरपाळे हे तयार आहे. चला आपण वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे आणि अगदी झटपट होते, अजिबात वेळ वगैरे घालवत नाही आणि पुन्हा आणखी भांड्यांचा देखील अजिबात पसारा हा होत नाही. तर त्यासाठी काय करायचं, सर्वात आधी मिक्सरचं भांडं घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्वात आधी आपण साखर ही दळून घेणार आहोत. कुठल्याही एक म-, वस्तूचं माप ठरवून घ्या, त्याच्याने संपूर्ण साहित्य हे मोजून घ्या, त्यामुळे अगदी परफेक्ट असे आपले शंकरपाळी हे तयार होतील. इथे अर्धा वाटी मी साखर मिक्सरला अगदी बारीक फिरून त्याचं पावडर तयार करून घेतले. त्याच वाटीने बरोबर अर्धा वाटी आपण लगेच साजूक तूप, जे तूप मी इथे घेतलंय ते विरघळून घेतलंय. त्यानंतर त्याच वाटीने बरोबर अर्धा वाटी इथे मी पाणी हे वापरते. पाणी पूर्णपणे ऑप्शनल आहे, पाण्याच्या जागेवरती आपण दुधाचा वापर केला तरी काही हरकत नाही. चवीनुसार मीठ, कुठलाही गोळाचा पदार्थ करताना आपण मिठाचा वापर करतो. त्यानंतर लगेच त्याच्यामध्ये अगदी थोडंसं बेकिंग पावडर मी घातले, पूर्णपणे ऑप्शनल आहे, नसेल नाही घातलं तरी काही हरकत नाही. पुन्हा आणखी हे संपूर्ण साहित्य आपण मिक्सरला बारीक सॉरी मिक्स करून घेतले. अशा पद्धतीने अगदी छान याची पेस्ट तयार करून घ्यायची. तर तूप, साखर आणि पाण्याची आपण ह्या पद्धतीने पेस्ट तयार करून घेतली. त्यानंतर काय करायचं, त्याच वाटीने बरोबर सर्वात प्रथम एक वाटी मैदा घालायचा. अगदी थोडा थोडा मैदा घालत आपण हे छान कणिक मोडून घेणार आहोत. तर एक वाटी मैदा घातल्यानंतर तुम्ही बघाल पीठ आपलं जे बॅटर आहे अशा पद्धतीने तयार झाले. पुन्हा त्यामध्ये एक वाटी आपण मैदा घालूया. एक वाटी मैदा घालून पुन्हा आणखी मी यामध्ये बरोबर तीन वाटी मैदा घालून ह्या पद्धतीने आपण हे कणिक तयार करून घेतले. ज्या वाटीने आपण अर्धा वाटी पाणी, अर्धा वाटी तूप, अर्धा वाटी साखर घातलं तर त्याच वाटीने बरोबर इथं तीन वाटी आपण मैद्याचा वापर केला आहे. तर अगदी परफेक्ट असं आपलं कणिक हे नेहमी जसं बनवतं अगदी तसंच आपलं कणिक हे तयार झालंय. लगेचच काय करायचं, एखादं, अं, ह्या पद्धतीचं पार्ट घ्या किंवा एखादं आपल्या प्लेटमध्ये देखील काढलं तरी काही हरकत नाही. तर ह्या असं संपूर्ण जे बॅटर आहे ते आपण आता ह्यामध्ये काढून घेऊया. तर अजिबात आपल्याला हात भरण्याची गरज नाही किंवा मिक्स करण्याची गरज नाही, अगदी पटकन अगदी छान असा आपला हा गोळा तयार होतो. आता हा गोळा काय करायचा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. मिक्स करून लगेचच यावरती आपण थोड्या वेळासाठी झाकण ठेवून देणार आहोत. म्हणजे झाकण ठेवून द्यायचं यासाठी की जे आपण तूप घातलेलं असतं ते अगदी थोडं घट्टसर होतो आणि जो आपला गोळा असतो तो देखील घट्ट होतो आणि त्यामुळे आपल्याला लाटताना अजिबात त्रास हा होत नाही. तर मैद्याचं प्रमाण थोडंफार आपलं कमी जास्ती होऊ होऊ शकतं, आपल्या अंदाजाने देखील आपण मैदा घातला तरी काही हरकत नाही. त्यानंतर त्याच्यातला मध्यम आकाराचे आपण दोन गोळे तयार करून घेतले. ते गोळे घेऊन लगेचच तेल किंवा तूप मैदा न लाव लावता याची छान थोडीशी नेहमीप्रमाणे आपली जाडसर अशी पोळी ही तयार करून घ्यायची. शंकरपाळे आपल्याला किती जाड बारीक हवे त्यांची लेंथ आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्ती करून घेऊ शकतो, म्हणजे पोळी जास्ती जाड किंवा बारीक ही लाटून घ्यायची. तर पोळी ही माझी आता लाटून तयार झाली. कमीत कमी अर्धा इंचची पोळी मी तयार करून घेतली. अशा पद्धतीने आपण याची पोळी तयार करून घ्यायची, अजिबात चिपकत वगैरे नाही. त्यानंतर लगेचच आता आपण शंकरपाळीही तयार करून घेणार आहोत. शंकरपाळी बनवण्यासाठी इथे अशा पद्धतीने सुरीच्या सहाय्याने किंवा पिझ्झा कटरच्या सहाय्याने किंवा जे आपली लाटणं असतं आपलं शंकरपाळे बनवायचं त्याच्याने देखील आपण बनवून घेतलं तरी काही हरकत नाही. तर आता आपल्याला शंकरपाळ्याचे आकार आणि लहान मोठे आपल्याला कसे हवे ते आपल्या आवडीनुसार आपण कट हे करून घ्यायचे. अगदी सहज तयार होत आहेत, अजिबात आपले शंकरपाळे हे कडक होत नाही किंवा तेलात टाकताना म्हणजे टाकल्यानंतर देखील अजिबात ते विरघळत नाही. अगदी छान परफेक्ट असे आपले हे शंकरपाळे हे तयार होतात. तर मी कट करून घेतले, अगदी जास्ती मोठेही नाही आणि जास्ती लहानही नाही, अशा आकाराचे शंकरपाळे हे तयार करून घेतले. तुम्ही एका प्लेटमध्ये काढून घ्या किंवा कागदावरती देखील आपण काढलं तरी काही हरकत नाही, पण कागदाचं काय होतं त्याचा शाईचा कलर लागण्याची भीती असते, म्हणून अशा पद्धतीने एकमेकांवरती देखील आपण घातले तरी काही हरकत नाही. तेलात टाकल्यानंतर अगदी लगेचच ते वेगवेगळे होतात, म्हणून चिपकले तरी म्हण तरी काही हरकत नाही. तर मी आता संपूर्ण शंकरपाळे अशाच पद्धतीने आपण उरलेल्या पिठाचे देखील करून घेणार आहोत. संपूर्ण शंकरपाळे आता आपण अशाच पद्धतीने एकसारखे हे तयार करून घेऊया. बनवायला देखील अगदी सोपे आणि प्रमाण देखील अगदी परफेक्ट असं मी तुम्हाला सांगितलंय. तर अशा पद्धतीने मी आता संपूर्ण शंकरपाळे तयार करून घेतले. शंकरपाळे तळण्यासाठी साईडला गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं. तेल हे अगदी जास्ती कडकडीत गरम करून घेऊ नका. तर तेल गरम झाल्यानंतर काय करायचं, गॅसची फ्लेम अगदी कमी करा. कमी करून मगच आपण यामध्ये शंकरपाळे हे घाला. आणि शंकरपाळे टाकताना एक टिप्स लक्षात ठेवा, तेलाचं प्रमाण आणि शंकरपाळ्याचं प्रमाण जर तुम्ही सेम करून टाकाल तर त्यामुळे शंकरपाळे हे विरघळता, म्हणून अगदी तेलाचं प्रमाण जास्ती ठेवायचं आणि शंकरपाळ्याचं प्रमाण हे त्याच्यापेक्षा अगदी कमी, खूपच कमी ठेवा. त्यामुळे आपले शंकरपाळे एकसारखे छान तळले जातात, तेलात ते विरघळत नाही. जर तुम्ही जास्ती शंकरपाळे एकाच वेळेस टाकाल तर ते कसं असतं, तेलाचं टेम्परेचर अगदी जास्तीच कमी होतं आणि त्यामुळे आपले जे शंकरपाळे असतात ते विरघळायला सुरुवात होते. शंकरपाळे विरघळायची दोनच कारणं असतात. एक तर जे आपण पीठ मळून घेतो त्यामध्ये जर तुम्ही तुपाचं प्रमाण जास्ती घालाल तर त्यामुळे देखील आपले शंकरपाळे विरघळण्याची शक्यता असते. आणि दुसरं म्हणजे तेलाचं टेम्परेचर जर अगदीच जास्तीच लो झालं तर त्यामुळे देखील आपले शंकरपाळे हे विरघळण्याची शक्यता असते.
तर मंद आचेवरतीच आपल्याला शंकरपाळे हे तळून घ्यायचे. थोडा वेळ लागतो पण ते आतपर्यंत छान तळून होतात आणि अगदी परफेक्ट असे आपले महिना तर दोन महिना टिकणारे अगदी परफेक्ट शंकरपाळे हे तयार होतात. हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत एकसारखं झाऱ्याने हलवत मी शंकरपाळे हे तळून घेतले. तुम्ही बघाल अजिबात तेलकट वगैरे आणि अगदी न होता अगदी सुरेख असा आपला शंकरपाळ्यांना कलर आला आहे. अगदी परफेक्ट असे आपले अगदी छान शंकरपाळे हे तयार झाले. अशाच पद्धतीने आपण आता उरलेले देखील शंकरपाळे हे मंद आचेवरती आपण तळून घेणार आहोत. नक्की तुम्ही या पद्धतीने शंकरपाळे हे करून बघा. नेहमी तुम्ही ह्याच पद्धतीने बनवाल याची मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देते. तर अगदी छान असे आपले परफेक्ट खुसखुशीत तोंडात टाकतात विरघळतील, अजिबात कडक वगैरे न होता. फक्त साखरेचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे, अगदी जास्ती गोड देखील नाही आणि अगदी जास्ती कमी गोड देखील नाही. तर साखर ही कम थोडंफार कमी जास्ती आपण करून घेऊ शकतो. तर अगदी सहज आपले शंकरपाळे हे चुरले जात आहे, म्हणजे अगदी छान परफेक्ट असे आपले दिवाळीसाठी स्पेशल असे अजिबात दुधाचा वापर न करता हात न हात न भरता अगदी छान परफेक्ट असे आपले शंकरपाळे हे तयार आहे.